नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतात, हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे मित्रांनो जी आर प्रकाशित करण्यात आला आहे. तर पहा मित्रांनो, राज्यात परभणी, सातारा व सांगली जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे मित्रांनो जी आर प्रकाशित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या जी आरच्या माध्यमातून राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम सरसकट जमा केली जाणार आहे. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधींचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक बावीस सात दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस हे नैसर्गिक आपत्तीत घोषित करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकता. जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी आणि पुणे विभागातील सातारा व सांगली या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भातील क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये एकशे छत्तीस कोटी तीन लाख नव्याण्णव हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, ही रक्कम राज्यातील या तीन जिल्ह्यातील दोन लाख बावन्न हजार एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जिल्हे बघू शकतात. मित्रांनो, परभणी जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस, जुलै दोन हजार पंचवीस व ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या दोन लाख अडोतीस हजार पाचशे तीस शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून एकशे अठ्ठावीस कोटी पंचावन्न लाख अडोतीस हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा बघा, सातारा जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या एकशे बेचाळीस शेतकऱ्यांसाठी तीन लाख तेवीस हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या तेरा हजार चारशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांसाठी सात कोटी पंचेचाळीस लाख अडतीस हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, असे एकूण या तीन जिल्ह्यातील दोन लाख बावन्न हजार एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून एकशे छत्तीस कोटी तीन लाख नव्याण्णव हजार रुपयांची नुकसान भरपाईची मदत मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही मदत या तीन जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.